अबकी बार 40 पार म्हणत कामतकर क्लासेसच्या 44 विद्यार्थ्यांनी 90% पेक्षा जास्त गुण मिळवले आहेत.
अबकी बार 40 पार म्हणत कामतकर क्लासेसच्या 44 विद्यार्थ्यांनी 90% पेक्षा जास्त गुण मिळवले आहेत.
मी मागच्या वर्षी 2023-24 साली दहावीच्या बॅचला होतो. मला आता निकाल लागलाय, त्याच्यामध्ये 100% पडले. अभ्यासाबद्दल बोलायचं झालं तर खूप जास्त पण अभ्यास केला असं नाहीये. जेवढा केला तेवढा कन्सेप्ट बेस्ड आणि म्हणजे स्मार्ट वर्क ज्याला म्हणतात ना तसं. कारण तर हार्ड वर्क करून काही होऊ शकत नाही, स्मार्ट वर्क करायला पाहिजे. त्यामुळे आणि अर्थातच आई बाबा, शाळेतील शिक्षक आणि कामतकर क्लासमधले सगळे शिक्षक. मी ऍक्च्युली इथं मॅथ्स सायन्ससाठी येत होतो. टेस्ट सिरीज सुद्धा मी दिली. टेस्ट सिरीजचा तर मला इथला खूप फायदा झालाय. कामतकर सरांनी सायन्सचा क्लास खूप इंटरेस्टिंग केला. मॅथ्सच्या क्लासमध्ये एक रिव्हिजन होत होतं मस्त, त्यामुळे सॉल्व्ह करता येत होतं.
माझ्या मुलासाठी, आदित्यसाठी मागील वर्षी म्हणजे 23-24 या अकॅडमिक इयरमध्ये मी कामतकर क्लासेस इथे क्लास लावलेला होता इयत्ता दहावीसाठी म्हणून. सायन्स आणि मॅथ्स हे दोन विषयांसाठी म्हणून खास करून सरांशी बोलणं झालं आणि सरांनी सांगितलं की या दोन्ही क्लासेससाठी म्हणून तुम्ही मुलाला पाठवा. तर त्यानुसार मी आदित्यला या क्लासला पाठवलं. त्यानंतर सरांनी सजेस्ट केलं की वेगवेगळ्या ज्या टेस्ट सिरीज होतात कामतकर क्लासेसमध्ये, त्या टेस्ट सिरीज पूर्ण करा असं सरांनी सूचना केल्या. त्याप्रमाणे आम्ही त्याही टेस्ट सिरीज दिल्या. त्यानंतर एक विशेष गोष्ट आणि नवीन गोष्ट मला जी जाणवली ती म्हणजे सस्पेन्स सिरीज. आता ही जी सस्पेन्स सिरीज आहे ही काय आहे, तर याच्यामध्ये मुलांना कोणता पेपर आहे हे माहित नसतं. मुलं डायरेक्ट पेपरला येतात आणि पेपर उघडल्यानंतर कळतं की हा या या विषयाचा पेपर आहे. तर अशा परिस्थितीमध्ये देखील आदित्यला त्या परीक्षांमध्ये आउट ऑफ आउट म्हणा किंवा साधारणतः 40 पैकी 39 अशा प्रकारचे मार्क पडत होते. त्याच दिवशी सरांनी सांगितलं होतं की यांनी जर थोडासा अजून परिश्रम जर घेतले तर याला अजून चांगले मार्क मिळू शकतात आणि आज त्यांनी ते करून दाखवलेलं आहे. सरांचं आणि मॅडमचं मार्गदर्शन हे तर सोबतीला होतंच, अगदी त्यासोबतच शाळेतील शिक्षक यांचं देखील मार्गदर्शन त्याला मिळालं आणि त्यामुळे आज जे यश तो पाहतोय, आम्ही पाहतोय सगळेजण, हे त्याचंच फलित आहे असं मला वाटतं.
आदित्य अमित कामितकर या विद्यार्थ्यांनी 100% गुण मिळवले आहेत. सोलापुरातील कामतकर क्लासेसच्या विद्यार्थ्यांनी नेहमीप्रमाणे यंदाही दहावीच्या परीक्षेत उत्तुंग यश मिळवले आहे. यावेळी यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा कामतकर क्लासेसमध्ये आयोजित करण्यात आला होता. कामतकर क्लासेसचे संचालक सुनील कामतकर आणि संचालिका सुखदा कामतकर आणि शिक्षकांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी यशस्वी विद्यार्थी आणि त्यांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कामतकर क्लासेसचे संचालक सुनील कामतकर, सुखदा कामतकर यांनी विद्यार्थ्यांच्या यशाबद्दल आणि कामतकर क्लासेसला मिळालेल्या यशाबद्दल अधिक माहिती सांगितली.
यावर्षी आपला क्लासचा 20 वर्ष पूर्ण आली आहेत आणि 20वा यावर्षी आपल्याला रिझल्ट लागलेला आहे आणि दरवर्षीप्रमाणे आपण यशाची परंपरा ही कायम ठेवलेली आहे. मागच्या वर्षी देखील आपल्याकडे IMS शाळेचा जो पहिला म्हणजे प्रथम क्रमांकाचा विद्यार्थी होता तो आपल्याच क्लासचा होता आणि यावर्षी देखील आदित्य कामतकर ज्यांना 100% मिळाले आहेत पूर्णपणे आणि तो देखील आपल्या क्लासचाच विद्यार्थी आहे. सर्व गुणवान विद्यार्थी आणि त्यांच्या मागे जे अपार कष्ट घेतलेले पालक आहेत त्या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन आणि अशीच त्यांची यशाची कमान ही वारंवार चढती राहो हे सगळ्यांना शुभेच्छा.
कामतकर क्लासेसने 20व्या वर्षी सोलापूरच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये एक वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. यंदाच्या वर्षी दहावीच्या निकालामध्ये, 2024च्या बोर्डाच्या निकालामध्ये अबकी बार 40 पार म्हणत कामतकर क्लासेसचे तब्बल 44 विद्यार्थ्यांना 90% पेक्षा जास्त गुण मिळालेले आहेत. यामध्ये संस्कृत या विषयात 7 विद्यार्थ्यांना 100 पैकी 100 गुण मिळाले आहेत, तर 14 विद्यार्थ्यांना विज्ञान या विषयात, सायन्स विषयात 95 पेक्षा जास्त गुण मिळालेले आहेत, तर 8 विद्यार्थ्यांना गणित या विषयामध्ये 95 पेक्षा जास्त गुण मिळालेले आहेत. कामतकर क्लासेसने दहावीच्या परीक्षेतच यशस्वी कमान उंचावलेली आहेच आहे. त्याचबरोबर स्पर्धा परीक्षा म्हणजे पाचवी स्कॉलरशिप या परीक्षेमध्ये तब्बल 14 विद्यार्थी कामतकर क्लासेसचे पात्र ठरले आहेत, तर आठवीचे 20 विद्यार्थी दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आठवीचे 20 विद्यार्थी स्कॉलरशिप परीक्षेमध्ये पात्र ठरलेले आहेत. याशिवाय आम्ही यावर्षी आठवी, नववी, दहावी फाउंडेशन सुरू केलेले आहे. खास आठवी, नववी, दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी 11वी 12वीच्या शिक्षकांकडून फाउंडेशन वर्ग सुरू केलेले आहेत. त्याचबरोबर 11वी 12वी सायन्स आणि कॉमर्सच्या विद्यार्थ्यांसाठी आपण एक वेगळी सोय इथं करतोय. म्हणजे एक कॉलेजच्या ऍडमिशन्सची प्रक्रिया कशी असते त्यासाठी एक इन्फॉर्मेशन सेंटर, कॉलेजची ऍडमिशन प्रोसेस होण्यासाठी एक इन्फॉर्मेशन सेंटर आपण कामतकर क्लासेस एम्प्लॉयमेंट चौक इथे सुरू करत आहोत. तर 11वी 12वी सायन्सचे वर्ग यावर्षी सम्राट चौक येथे आम्ही सुरू करत आहोत सुयोग अकॅडमी आणि कामतकर अकॅडमीच्या माध्यमातून. तसेच एम्प्लॉयमेंट चौक येथे तर सुरू आहेतच. त्या माध्यमातून 11वी 12वी सीईटी, नीट आणि जेईई परीक्षांची परिपूर्ण तयारी आपल्या या क्लासेसमध्ये करून घेतली जाईल.